नमस्कार मित्रांनो, मी MASTER of Maths या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी रायगड पोलीस भरती 2024 रोजी जे काही पेपर झाला होता त्या पेपरमधील मॅथ्सचे क्वेश्चन आज आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. क्वेश्चनची संख्या फक्त 10 असेल. राहिलेला पेपर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये कंप्लीट करून घेऊयात. ठीक आहे, बघूयात आजचा पहिलाच प्रश्न. बघा, आजचा पहिलाच प्रश्न आहे, 1 पासून 100 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची एकूण बेरीज किती? बघा मित्रांनो, एक फॉर्म्युला असतो, शेवटची संख्या गुणिले त्यापुढील संख्या छेदस्थानी 2. म्हणजेच काय, 2ने जर का 100ला भाग द्या तर भाग जातो 50चा गुणिला 101. म्हणजेच यांचा जर का तुम्ही गुणाकार केला तर तो किती येणार आहे, 5050. मग आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक 2, ऑप्शन नंबर 2 हे आपलं योग्य उत्तर असेल. बघूयात पुढचा प्रश्न. बघा मित्रांनो, 2 नंबरचा प्रश्न काय म्हणतो, एका व्यासपीठावरती असलेल्या 9 पाहुण्यांनी प्रत्येकाने प्रत्येकाशी एकदा हस्तांदोलन केले तर एकूण किती हस्तांदोलन होतील? बघा, असा या टाईपचा प्रश्न कसा सोडवायचा, जेवढे काही तुमचे पाहुणे आहेत ते लिहून घ्यायचे. किती आहेत, 9 गुणिले त्या मागील संख्या 8 आणि छेदस्थानी लिहायचे 2. ओके, म्हणजेच 9 8 72, 72 छेदस्थानी 2, म्हणजे आपलं उत्तर किती येणार आहे, 36. तर पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असेल. बघूयात पुढचा प्रश्न. 3 नंबरचा प्रश्न आहे, दोन संख्यांच्या बेरजेची चौपट 112 आहे, त्यापैकी एक संख्या 15 आहे तर दुसरी संख्या कोणती? बघा या ठिकाणी दोन संख्यांची बेरजेची चौपट म्हणजेच काय, एक संख्या आपल्याला ऑलरेडी दिलेली आहे 15, एक संख्या दिलेली आहे 15 आणि दुसरी संख्या आपल्याला काढायची आहे. फॉर एक्झाम्पल, आपण जर का दुसरी संख्या 13 मानली, पहिली संख्या ऑलरेडी दिली 13 आणि दुसरी संख्या आहे 13, मग या दोघांची बेरीज किती झाली, ती झाली 5 आणि 3 8 आणि हे 2 म्हणजेच 28. मग 28ची काय होते, चौपट, चौपट किती पाहिजे, 112. मग आता मला एक सांगा, 28 गुणिला 4 करा तर 28 चौक 112, म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक 4. बघूयात पुढचा प्रश्न.
बघा या ठिकाणी पुढचा प्रश्न काय म्हणतो, एका संख्येला 9ने भागल्यास बाकी 5 उरते व 7ने भागल्यास बाकी 3 उरते, तर ती संख्या कोणती? बघा या टाईपच्या प्रश्नामध्ये जर 9ने भागलं तर बाकी किती उरते? 5, यांचा फरक येतो 4चा. आणि 7ने जर भागले तर बाकी किती उरते? 3, याचा फरक येतो 5चा, सॉरी 4चा. मग मला एक सांगा, जर का फरक सेम येत असेल, म्हणजे या ठिकाणी सुद्धा 4 आले, या ठिकाणी सुद्धा 4 आले, तर काय करायचं, 9 आणि 7चा लसावी घ्यायचा. लसावी म्हणजे काय, LCM. Okay, मग 9 7 63, याचा लसावी किती आला 63. आता वजा किती केले होते आपण 4, मग सेम याच्यामधून सुद्धा वजा करायचे. 63मधून जर का 4 गेले तर उत्तर किती येणार आहे 59. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असेल. ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न. 9 पेन्सिलांना 13.5 रुपये पडतात तर 54 रुपयात किती डझन पेन्सिले येतील? बघा मित्रांनो, 9 रुपये, 9 रुपयामध्ये 13.5, 9 पेन्सिले 13.5 रुपयामध्ये पडतात तर 54 रुपयात, तर 54 रुपयामध्ये किती डझन पेन्सिल? मग मला एक सांगा, 9 गुणिले 54 छेदस्थानी 13.5, हा शून्य वरती गेला. आता भाग देऊयात 5ने, 5 1 5, भाग गेला शून्याचा, 5 48, 108. या ठिकाणी 5 1 5, 5 2 10, राहिले 3, 5 7 35. ओके, 9ने भाग द्या, 9 1 9 9, 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 3 चौक 12, 9 चौक 36. किती आले या ठिकाणी 36. आपल्याला काय विचारले डझनमध्ये, सॉरी 36. ओके, डझनमध्ये विचारले म्हणून 12ने भाग द्या, 12 3 36. याचाच अर्थ काय, 3 डझन पेन्सिले येतील. पर्याय क्रमांक 3. बघूयात पुढचा प्रश्न. एका चाकाचे एका मिनिटामध्ये, सॉरी एका सेकंदामध्ये 8 फेरे होतात तर त्या चाकाचे 1.5 मिनिटामध्ये किती फेरे होतील? बघा, एका चाकाचे एका सेकंदात 8 फेरे, तर 1.5 मिनिट, 1.5 मिनिट म्हणजे किती, 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद आणि अर्धा मिनिट म्हणजे अजून परत 30 सेकंद, म्हणजे दोन्ही मिळून 90 सेकंद. तर 90 सेकंदामध्ये किती, 90 गुणिले 8 करा, 9 8 72, हा शून्य ॲज it is, म्हणजेच काय 720 फेरे होतील. पर्याय क्रमांक 4. बघूयात पुढचा प्रश्न.
बघा पुढचा प्रश्न आहे, 65 विद्यार्थ्यांच्या सहलीचा एकूण खर्च 7800 रुपये आहे, तर 90 विद्यार्थ्यांच्या सहलीचा एकूण खर्च किती? 65 विद्यार्थ्यांचा एकूण खर्च 7800, तर 90 विद्यार्थ्यांचा किती? तर 90 विद्यार्थ्यांचा किती? या ठिकाणी तुम्ही काटाकाटी करू शकता. 5ने भाग देऊयात, 5 1 5, 5 3 15, 5 1 5 राहिले 2, 5 5 25 राहिले 3, 5 6 30, हा 0 ॲज it is. Okay, परत 13 1 13 राहिले 2, 13 2 26, हा 0 ॲज it is. म्हणजेच काय 120 गुणिले 90, 12 9 108, हे 0 ॲज it is, म्हणजेच काय 10,800, पर्याय क्रमांक 4. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. जर 30 म्हशींना लागणारे खाद्य 42 गायींना पुरते, तर 70 गायींना लागणारे खाद्य किती म्हशींना पुरेल? बघा 30 म्हशी, ओके, 30 म्हशी बरोबर 42 गाय, तर 70 गाय बरोबर किती म्हशी? 70 गुणिले 42, सॉरी 70 गुणिले 30, 70 गुणिले या ठिकाणी 30, तर 42 बरोबर किती? 7 10 70, 7 1 7, 7 6 42, 6 5 30, 10 गुणिले 5 म्हणजे किती? 50. बघूयात पुढचा प्रश्न. ताशी 80 किमी वेगाने धावणारी रेल्वे 260 मीटर लांबीची आगगाडी एक बोगदा 45 सेकंदात ओलांडते, तर त्या बोगद्याची लांबी किती? बघा 80 गुणिला 5 छेदस्थानी 18 गुणिला 45, ओके, 5 9 सॉरी 9 5 45, 9 1 9, 9 2 18, बे 1 बे भाग गेला 40चा, 40 गुणिले 5 म्हणजेच किती? 200, आणि 200 गुणिले 5 म्हणजे किती? 1000. ही झाली टोटल. त्याच्यामधून आपण आगगाडीची लांबी वजा करूयात, किती? 260. 1000 मधून 260 गेले तर राहणार किती आहेत? 240, सॉरी 240 नाही, ओके एक सेकंद, 4 5 20, 200, 200 गुणिला 5 केले 1000. यस, 1000 मधून जर का आपण 260 वजा केले तर किती राहणार आहेत? यस, 740, पर्याय क्रमांक 4, सॉरी पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर आहे 740. नेक्स्ट क्वेश्चन, बघा, एका व्यवहारामध्ये झालेला 10,500 रुपये नफा अ, ब, क या तिघांना अनुक्रमे 3 5 7 प्रमाणात वाटल्यास क ला किती वाटा मिळेल? बघा, टोटल वाटा किती आहे? 10,500. क ला किती आहे? 7. आणि टोटल किती आहे? 7 आणि 3 10 5 15, 15 7 105, हे 0 ॲज it is. Okay, 7 7 49, हे 2 0 ॲज it is. म्हणजेच कचा वाटा आहे 4,900 रुपये, पर्याय क्रमांक 1. तर राहिलेले क्वेश्चन मित्रांनो आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूयात. त्याचबरोबर तुम्हाला जर का कुठलाही मॅथ किंवा रिजनिंगचा क्वेश्चन येत नसेल तर तो तुम्ही मला या नंबरला व्हॉट्सअप करू शकता, 7218060659, 7218060659 या नंबरला तुम्ही मॅथ किंवा रिजनिंगचा कुठलाही क्वेश्चन पाठवू शकता. हा नंबर तुम्ही MASTER of Maths या नावाने सेव्ह करून ठेवा. Thank you. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये.